हे गाईज, चला मस्त मी फायनल जस्ट गणपती गणपती Book करून आलो आणि मस्त की लालबागचा राजा दरवर्षाप्रमाणे असं तो Book केला. आणि हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज तर मस्तपैकी 2-3 दिवसांतून आज ब्लॉग स्टार्ट केलं, जरासं बरं वाटतं. आणि गाईज आज थंबनेल बघून समजलं असेल आज ब्लॉग कसा नाही. आणि गाईज आज चाललो आम्ही कशाला चाललो काय तिकडे डायरेक्ट जाऊन सांगतो. आणि सकाळ मस्तपैकी झाले, आता सकाळ झाले बोलले हो 10:30 वाजले, म्हणजे मी उठून अर्धाच झालो. आणि 10 वाजता उठल्या, अंग झालो, फ्रेश बीच झालो. आणि गाईज डायरेक्ट सांगतो चालू कुठे चाललं. आज चाललं गाईज आम्ही भिंगारीला गणपती Book करायला. बघू आता कुठला असतो. आणि आमचा दरवर्षी लालबागचाच राजा असतो, त्याच्यामुळे बघू कुठली कलर घेऊ आपण, म्हणजे धोतीची. बघू कसं काय होतं गाईज आजचा ब्लॉग. चला गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि गाईज आज पहिली गोष्ट आज संकष्टी पण आहेत मस्त की आजच्या दिवशी Book करू. आणि गाईज मस्त मंदिरा बिंदिरात जाऊ, कसं काय तुम्हाला दाखवतो सगळं. आज चलो गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहू. ते गाईज चल मस्त की जस्ट निघलो, जस्ट टी शर्ट चेंज केली कारण की त्याची माखली जराशी, म्हणजे पाठीमागं माखली जराशी चुकून. तर तो चाललो गाईज डायरेक्ट, चलो जाते डायरेक्ट. अरे खोललेलंच तरी गाईज चावी लावू शकतो मी. गाईज इतके दिवसांची गाडी आल्या, चालू होणे दे गाईज. Ganpati Bappa Morya. Guys तर मग जस्ट फायनली जस्ट आता आलो इथं गणपती Book करायला. बघू कुठं भेटेल, कारण की पहिले आम्ही तिकडनं घेतलेला, आता इथं बघू पहिले. जस्ट इथं आता आलो बघू. ना कसलं आहे गाईज मूर्ती बघ किती छान वाटतं गाईज, एकच नंबर वाटतं. आणि पाठीमागची पण व्हेरी गुड गाईज. त्याला मस्त गणपती बघले आम्ही 1.75 फूट घेतो. तर आता बघू कसं भेटतं. आणि गाईज एकच नंबर गाईज गणपती छानच येते, एक नंबरच. हे गाईज चला मस्त इथं बघली तर आता मूर्ती खालची येते घेतो, कारण की 2-2.5 फूट जास्तच गाईज मोठे वाटतं, कारण की आणि 2 फूट बरोबर आहे आम्हाला, कारण की गेल्या वर्षी 1.75 घेतलेली, पण 1.75 नाही भेटले, मग आता 2च फूट घेतो. गाईज मूर्ती बघा ना किती छान छान येते, एकच नंबर येते, एकच नंबर.
गाईज गाईज चला फायनली मस्त एक मूर्ती बुक झाली. आता फक्त त्यांना बोलवायची आणि इथल्या मूर्ती आहेत. आता ज्यांची ग्रीन कलरची घेऊ, म्हणजे आम्हाला जशी पाहिजे तशी कलर देता येईल म्हणजे मूर्तीला, कारण की आम्ही व्हाईट शाल देऊ. आणि तुम्ही दाखवतो गाईज मूर्ती. आणि गाईज दरवर्षीप्रमाणे लालबागची जास्त म्हणजे तुम्हाला दाखवायला काय वेगळं ना, याच्यातली जागा असेल म्हणजे डायरेक्ट ही, कारण की याच्यात कलर वेगळे आहे, ते व्हाईट आहे, पण याच्यात म्हणा आम्हाला दुसरे कलर द्यायचे म्हणून ही प्लेनवाली घेऊ. हा ते काही 45 44 दिवस आहेत गणपतीला, म्हणजे आम्ही 10 दिवस आधी आणू, म्हणजे 30 दिवस तरी पकडा आहेत. एकदम छान छान मूर्ती आहेत गाईज. आणि तर बघू थोडेसे सिनेमॅटिक्स काढू. चला गाईज तुम्हाला दाखवतो कसं काय मूर्त्या, एकच नंबर आहेत, छान आहेत.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरी.
हे गाईज चला मस्त फायनल जस्ट गणपती गणपती बुक करून आलो आणि मस्त लालबाग राज्य दरवर्षाप्रमाणे असं तो बुक केला. आणि बघू आता 15 दिवसांनी जायचं आहे बघायला कसं काय, कारण की तो बोला 15 दिवसांनी या, मग 15 दिवसांनी जाऊ. आणि आज काही संकष्टी, त्यावेळी संकष्टी दिवशीच काही मस्त गणपती बुक केला. आणि काही आज मावशींच्या इथं वरदानची इथं पुण्यतिथी आहे, तिथं पण जायचे पहिले. तर आता आज संकष्टी बोलल्या मंदिरा पण नंतर जाऊन हात दुखायला लागलं माझं, क्या करणे का गाईज. आणि आता किती थांबलो जस्ट, म्हणजे आता जस्ट निघलेलो तिथं जास्त काय शूट नसेल केला, थोडाफार केला म्हणजे मी, कारण की आज आणि त्याच्यानंतर आता जे ब्लॉग येतील ते काय सगळं भारी भारी येणार आहेत, कारण की आता गणपतीचं येतील या दही हंडीचं पण 2 ब्लॉग येतील गाईज. आता सगळं मग काय सीझनचंच ब्लॉग येतील मस्तपैकी, मराठी सीझनचंच ब्लॉग येतील. नक्कीच गाईज सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब नसेल केलं तर आणि काही नक्कीच 680 करून घ्या, फक्त 4 बाकी आहेत, नक्कीच करून घ्या. आणि आधी काय बोलवतो तर जाता झाले इथं कुठं याच्या बघू कुठं काय कसं काय खायचं आहे काय नाही. चला गाईज बघतो आजचा ब्लॉग कसा काय, जर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मस्त जस्ट आता पप्पाला काम होतं, तो पप्पा वापस गेला मार्केटला म्हणजे कलंबोलीला. तर आता आम्ही लगेच निघलो होतो डायरेक्ट बाबा घरी वर जातो. चार्जिंग पण काहीच काही नाही असेल राहिली, 25-20 असेल काही चार्जिंग, तर घरी जातो चार्जिंग लावतो. मग बघू कसं काय नाही. बाहेर आवरा पाऊस पडतो ना, आवरा छत्री उतराय बाहेर दिसत काय छत्री. आणि काय तुम्हाला डोंगर दाखवायची प्रयत्न करू, दाखवतो काय थांबा तुम्हाला. वलडी गाव का वॉटरफॉल, इकडे पाऊस बघा काही तर ना काय पाऊस पडतो, कॅमेरा दिसत ना नीट. तुम्हाला वाटलं कोटा, तुम्हाला काहीतरी इथं प्रूफ करून दाखवायला लागेल की पाऊस पडतो. बघा काय पाऊस हे बेकार पाऊस पडतो, लय बेकार. मस्त गाईज, गणपती बाप्पा बुक झाला थांबा. हा झाला. बघतो कॅमेरा बंद झाले का चालू, कारण की का पण होऊ शकतो, कारण की दिस is called guys iPhone. 10 मिनिटं तरी व्हिडिओ काढली ना, अख्खी 20 के 30 पण बट्टा होईल अख्खी चार्जिंग. हात दुखायला लागले गाईज आज, कारण की 2-3 दिवस झालं व्हिडिओज काढले ना, ना काय दिसणार, कारण की इथं मशीन आहे, डोंगर काय दिसणार ना. मशीनचे मुलं आईच्या गावात आहे, मशीनचे आईच्या गावात. गाईज, पाऊस बघा, पाऊस, हो हो, भिजत जाऊ का पण काहीच नको, रिक्स है, घर पे का मम्मी का मार खाना पडेगा. गाईज बघू शकता बाबा, गाईज पाऊस बघ किती आला. गाईज आवरा मोठा समुद्र पार करायची, डोंगर तर दिसणार नाही मुलं, समुद्र पार करायची. काय चला मस्त की मी पण समुद्र पार करतो, तुम्ही पण गाईज असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चलो हे गाईज चला मस्तपैकी जस्ट फायनली जस्ट घरी आलो. तर आता बघू आजचा ब्लॉग कसा होता. आणि गाईज मस्तच झाले काही आज, कारण की आज सकाळ सकाळच गेलो डायरेक्ट गणपती बुक करायला. मस्त की छान गणपती पण भेटला गाईज. आणि दुसरी गोष्ट तर आता जेवढा ब्लॉग झाले ना तेवढा एडिट करून घेतो, कारण की आस्ते आस्ते जर एडिट केला ना तर 2 तास गाईज आरामात जातं. दोन आणि गाईज दोन फेऱ्या चेक करायचा एडिट करून कसं काय, कारण की आमचा ब्लॉग एकदम खतरनाक असतो, फक्त तो कॅमेराच्या पाठीमागच मस्ती होतं, कारण म्हणजे तशी टाकतो मस्ती पण ती कॅमेरा दाखवा की मस्ती नाही असतं, म्हणून मी ते काही जास्त दाखवत ना. आणि काही आजचा तर मस्त छान साधाच ब्लॉग होता, म्हणून त्याने काही मस्ती बिस्ती केली नसेल तरी पण अर्धा ब्लॉग मी एडिट करतो, कारण की माहिती आहे की जास्त असं 1-2 तास लागतात बस. आता काय आता अर्धा तास करीन लगेच, त्याच्यानंतर टाईम भेटलं म्हणजे टाईम भेटलं करीन, नंतर नंतर आपण आणि काही चालेल असंच करीत राहीन, अर्धा टाईम भेटलं तर काही चला मस्त काही थोडा एडिट ब्लॉग करतो, तोपर्यंत काही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ना काही बघू आजचा ब्लॉग कसं होतं काय. आणि जास्त काही शूट नसेल केला, फक्त गणपतीचा बुक केला आणि आलो. आणि इथं देख सकते हो भाई, चालत गेलता बोलते तू, कुठं गेलता?
पंढरपूर.
चालत गेलता भाई पंढरपूरला. तुझं काय म्हणणं आहे, तू पण चालले का पंढरपूरला? चालत
आपण पायावर जाऊ.
तो काय गेलता, चप्पल घालून गेलता, ते काय गेलता
तो? अरे ते इथून दिले ते हाईट कमी होईल त्याची अजून.
प्रथम भाई काय बोलतोय?
हे बघा मोठा माणूस आलाय.
मोठा ना भाई हो थोडंसं. चला गाईस ब्लॉगमध्ये कंटिन्यू.
मला काय दाखवू?
हे गाईस चला मस्त फायनल जस्ट घरी आलो. येताना जरासं भिजलो थोडा, जास्त काय इथं शूट ना केलं मावशींच्या यांची इथं. आणि गाईस चला आजचा मिनी ब्लॉग नव्हता, आज मोठा ब्लॉग होता. आणि गाईस चला आजचा म्हणजे दररोज, कारण की 2-2 दिवस सवय झाली ना मिनी ब्लॉग, कारण की व्हॉइस ओव्हर करायची तर तसंच होतं तो. आणि गाईस चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope guys तुम्हाला जर आजचा मी ब्लॉग आवडला असेल तर तुमच्या भावाला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.